2000, 2000.
नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन माशाळकर तुमचा स्वागत करतो MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात सोलापूर बाजार येथील लाल व पांढऱ्या कांद्याचे बाजाराची स्थिती. तर पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एंड पर्यंत पहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा, व्हिडिओवर कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आज 29 ऑगस्ट, वार शुक्रवार. आज सोलापूर बाजारमध्ये लाल कांद्याची आवक एकूण 85 गाडीची झालेली आहे. आता भाव पहा. डॉलर मालाचे 17 ते 18 रुपये, मुक्कल मालाचे 14 ते 16 रुपये, मीडियम मालाचे 12 ते 14 रुपये, गोल्टा गोल्टीचे 7 ते 12 रुपये आणि सुपर कांद्याचे 19 ते 20 रुपये. तर हे 19 ते 20 रुपये कांदा क्वचित ठिकाणी गेलेला आहे आणि सोलापूर बाजारमध्ये आज चांगल्या मालालाच भाव भेटलेला आहे आणि आज बाजार भावामध्ये 200 रुपयाची वाढ लाल कांद्याला तुम्ही सोलापूर बाजारमध्ये पाहू शकता.
18.25, हाँ, 2000, 2000, 2000, 2000, 15, 16, 16, 16, 16, 16, 16,
आता पांढऱ्या कांद्याचे बाजारभाव पहा. आज एकूण 6.5 गाडीची आवक पांढऱ्या कांद्याची सोलापूर बाजारमध्ये झालेली आहे. आता भाव पहा. मुक्कल मालाचे 18 ते 20 रुपये, मीडियम मालाचे 15 ते 17 रुपये, गोल्टा गोल्टी मालाचे 10 ते 14 रुपये आणि सुपर मालाचे 22 ते 24 रुपये. आणि आज पांढऱ्या कांद्याला 500 रुपयाची वाढ तुम्ही सोलापूर बाजारमध्ये पाहू शकता. व्यापारी मित्र, तुम्ही खरेदी व विक्रीसाठी मला संपर्क करू शकता आणि शेतकरी मित्रांनो, आम्ही तुम्हाला तुमच्या मालाचे चांगले दर काढून तुम्हाला रोखपट्टी देऊ आणि तुम्ही सर्व आमच्या दुकानाला अवश्य भेट द्या. असंच सोलापूर बाजार येथील लाल व पांढऱ्या कांद्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ पाहत राहा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सर्व शेतकऱ्यांना माझा रामराम.